नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? बरं आहे ना? आपण आता हळदीच्या वावरामध्ये आलेलो आहे. हळदीचं बियाणं आपलं लावलेलं आहे आपण. हे अशी आपण तुम्हाला हळदीचं बियाणं सांगू, कसे कसं लावते, काय लावते, किती फुटावर लावते, काय लावते, आपण सगळं त्याची माहिती तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेवटपर्यंत हे व्हिडिओ बघा, तुम्हाला अशी व्हिडिओ चांगला वाटणार अशी बनवलेला आहे आपण. आता चालूया आपण आता हळदीच्या रानात, तुम्हाला मी सांगतो या. ही अशी प्रकारची हळद आहे. आपण एका फुटाचा सवा घेतलेला आहे, एका फुटाचा तुम्हाला दाखवतो आम्ही. हे पहा, आपण काडी काडी घेतलेली एका फुटाची. हे पहा, इथे टाकूया आपण. हे पहा, राईट एक फूट एका फुटाची काडी आहे. हे पहा, एका फुटाची सवा राहतो. अशा प्रकारचा हे सवा. याच्यामधून आपल्याला डवरं गिवरं चालतं, डवरणी चालती हळदीमध्ये. हळद ही आपण लावलेली, थोडं बेणं आहे आपलं, एक क्विंटल बेणं आहे. एका क्विंटल एका क्विंटलामध्ये दहा क्विंटल हळद होती. ही अशी हळद आहे. त्याला ड्रेचिंग केलेली आहे आम्ही. ड्रेचिंग करून याला खत फवारणी करणं लागते. अशी फवारणी केल्याच्या नंतर त्याला वाढ होती. एकरी एकरी तिचं ॲव्हरेज आहे साठ क्विंटल ॲव्हरेज होतं एकरी. शेतकरी असेल तर तुम्ही हळदीचं पीक घ्या. हळद हळद म्हणजे एक नंबर हळद आहे. शेतकरी मित्रांनो, हळदीचं बेणं म्हणजे एक नंबर लागतं. त्याला रोही खात नाही, काही खात नाही जनावरं, काहीच नाही त्याला. त्याला रोग येत नाही, काही नाही, त्याला मरी लागत नाही, काही नाही मित्रांनो. हे पहा हळद कशी आहे लावलेली हळद आहे आपण. हळदीचं बेणं म्हणजे एक नंबर आहे. जे शेतकरी मित्रांनो ना हळद लावा, याला रोही खात नाही, वानेरं खात नाही, काही नाही. बेणं म्हणजे एक नंबर आहे. आम्ही आणखीन बी याला वाढ याची होणार आहे, खूप वाढ होती. वाढीसाठी याला औषध आणणार आपण.
याला थोडी आळी पडली होती, आपण तर याला एमोन आणि एमोन आणलं, प्रोपेक्स आहे एक ते आणलेलं आहे. एकरी साठ क्विंटल हळद होती. अशा प्रकारची आपली हळद आहे. एका फुटाचा सवा आहे. सव्यामध्ये किती विकास आपल्याला हे चालतंय. आपण थोडी लावलेली आहे. आपल्याला पुढच्या वर्षी बेण्यासाठी आपण तयार करणार हे बेणं. अशा प्रकारची हळद आहे आपली. हळद आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान.